हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कांद्याची एकदम वेगळी रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कुठे पाहिली नसेल, ऐकली नसेल आणि खाल्ली तर त्याहून नसेल. एकदम वेगळी रेसिपी आहे आणि खूप जास्त चविष्ट आहे. जर एकदा तुम्ही ही रेसिपी कराल तर नेहमी कराल. आणि एक गोष्ट अजून सांगते मी, इथे मी एका कांद्याचा वापर केला आहे, पण तुम्ही करतानाच तीन चार कांद्यांची रेसिपी करा ही, कारण की कोणालाच पुरणार नाही ही रेसिपी जर एकदा केली तुम्ही. एवढी चविष्ट होते, खूप जास्त छान होते आणि अगदी कशासोबतही खाऊ शकता तुम्ही. म्हणजेच काय, कशासोबतही म्हणजे कशासोबत, वरण भातासोबत खाऊ शकता, ब्रेडसोबत खाऊ शकता, चपातीसोबत, भाकरीसोबत, पराठ्यांसोबत, थालीपीठांसोबत, त्याचबरोबर ढोशांसोबत किंवा इडलीसोबतसुद्धा तुम्ही ही रेसिपी खाऊ शकता. एवढी छान होते. तर आता खूप कौतुक केलं आहे ह्या रेसिपीचं, तर ती करायची कशी नेमकी ते पाहूयात. इथे बघा, एक कांदा घेतलेला आहे, त्याला अशा मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कट करून घेतले आणि आता त्याच्या अशा पद्धतीने साल मोकळी करून घ्यायची आपल्याला. साल म्हणजे पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या ते अगदी या पद्धतीने बघा, इथे संपूर्ण पाकळ्या मोकळ्या करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघू शकता इथे संपूर्ण पाकळ्या बघा अशा छान मोकळ्या करून घेतलेल्या आहेत मी. आता ह्या मोकळ्या करून झालेल्या पाकळ्या काय करायच्या, एका चाळणीत ठेवायच्यात, पण त्याआधी यामध्ये लसूण घालूया. इथे हा छान मोठा मोठा लसूण आहे म्हणून तीन घेतलाय. तसं पाहिलं तर आपला जो नॉर्मल लसणाची कांडी येते ना छोटी, त्या जर छोट्या असतील तर दोन घ्या आणि मीडियम साईजच्या असेल तर संपूर्ण एक घ्या. आणि अशा मोठ्या मोठ्या जर पाकळ्या असतील तर अशा तीन चार घेतल्यात तरी चालेल. इथे बघा एका कांद्याला आपण एवढा लसूण घेतलाय आणि आता चाळणीमध्ये हा छान असा पसरवून ठेवला आणि हे या पातेल्यावरती ठेवायचे. पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे थोडं, पाण्याला उकळी आणायची आपल्याला आणि मग हे ठेवायचे. पाणी थोडं यासाठी ठेवलं आहे, आपल्याला एक दोन तीन मिनटं फक्त ह्याला वाफवून घ्यायचं आहे, त्यामुळे जास्त पाणी ठेवायची गरज नाही आहे. गॅसची सुद्धा बचत करायची आपल्याला ही रेसिपी करताना. तर बघा इथे बरोबर दोन ते तीन मिनटं फक्त मी वाफ काढून घेतलेली आहे आणि कांदा बघा ट्रान्सपरंट झाला आहे, म्हणजे ह्याला छान अशी वाफ बसलेली आहे. असा ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा वाफवून घ्यायचा आणि आता गॅस बंद करते आणि हे साईडला काढून ठेवणार आहे थंड होण्यासाठी. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करा, कारण की ही रेसिपी सगळ्यांना आवडणार आहे आणि केल्यानंतर मात्र मला कमेंट करून नक्कीच कळवा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही. आता बघा हे मिश्रण थंड झाले हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेऊया आपण. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, एक थेंबही पाणी घालायचं नाही, असंच वाटून घ्यायचं आहे हे. बघा छान असं बारीक वाटून घेतलं आहे मी. पेस्ट करायची आहे छान. आता काय करूया, हे साईडला ठेवून देऊया आणि इथे पोहे खायचे जे दोन चमचे दही घेतलेले आहे मी, म्हणजे छोट्या चमच्यांनी दोन चमचे दही घेतलेले. आता या दह्यामध्ये काय करायचं, थोडे मसाले ॲड करूया. इथे मी धना पावडर घेतली आहे एक चमचा. आता यामध्येच आपण बेडगी मिरची पावडर ॲड करूया अर्धा चमचा, त्याचसोबत लाल तिखट ॲड करणारे अर्धा चमचा आणि त्यानंतर अगदी थोडीशी हळद. आता हे सगळे पदार्थ म्हणजेच सगळे मसाले या दह्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. आता इथे बघा मी जी बेडगी मिरची पावडर वापरली आहे ना, त्याऐवजी तुम्ही जी आपली अखंड बेडगी मिरची असते ना, ती कांदा उकडत ज्यावेळेस ठेवला आपण वाफवण्यासाठी त्यावेळेस दोन मिरच्या टाका. बेडगी मिरची जर असेल तुमच्याकडे अखंड तर दोन मिरच्या ठेवा वाफवण्यासाठी आणि मग ती कांद्यासोबत वाटली तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर जर तुमच्याकडे तिखट लाल मिरच्या असतील तर त्यासुद्धा एक दोन ठेवा. मग लाल तिखट आणि बेडगी मिरची पावडर नाही टाकली तरी चालेल, बाकीचे मसाले टाकून हे छान असं मिक्स करून घ्यायचं दह्यामध्ये, म्हणजे गाठी फोडून घ्यायच्या. आता बघा एक कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल घालून घेऊया. खूप जास्त सोपी रेसिपी आहे, अगदी कमी साहित्यात होणारी आहे. बेसिक मसाले, दही आणि कांदा लसूण बस इतकंच याला लागतं. आता बघा कढईमध्ये तेल टाकलं एक पळी, मोहरी टाकली, मोहरी छान तडतडून दिली, त्यानंतरनं जिरं टाकलेलं आहे. जिरंसुद्धा छान फुलून द्यायचं आणि मग भरपूर अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर अशी गरम तेलामध्ये घालायची म्हणजे छान ती अशी तडतडेल आणि कोथिंबीरीचा जो सुगंध आहे ना, कोथिंबीरीचा आरोमा पूर्ण या रेसिपीमध्ये उतरला जाईल त्यासाठी. आता बघा हे छान असं मिक्स करून घेतलं, गॅस एकदम बारीक करायचा आणि यामध्ये हे मसाले मिक्स केलेलं दही आहे ना, हे घालून घ्यायचं. यापूर्वी तुम्ही कधी ही रेसिपी केली आहे का किंवा ऐकली आहे का किंवा खाल्ली आहे का ते नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा, कारण की मी तरी ही रेसिपी स्वयंपाक करता करता मला इमॅजिन झालं की आपण असं करू शकतो आणि लगेचच मी करायला घेतली. तर मला तरी वाटतं मी पूर्णपणे ही माझी रेसिपी आहे, तर त्यामुळे नक्कीच तुम्ही जर यापूर्वी कुठे खाल्ली असेल किंवा पाहिली असेल तर मला नक्कीच कळवा, म्हणजे मग मला वाटेल की अरे ही रेसिपी ऑलरेडी आहे पण तरी आपल्याला सुचली आहे, मी कुठे पाहिलेली नाही आहे. तर असो बघा दह्यामध्ये हे छान असं मिक्स करून घेतलं तेलावरती दही. त्यानंतरनं एक मिनटानंतरनं आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आणि बघा संपूर्ण कांदा मी अशा पद्धतीने घालून घेतला आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊया, एकजीव एकजीव करून घेऊया दह्यामध्ये. तर बघा गॅसची फ्लेम एकदम बारीक केलेली आहे मी, बारीक गॅसवरच आपल्याला करायचे नाही तर खाली लागू शकतं. पाणी मी एक थेंबही टाकलेला नाही आहे यामध्ये. आणि ही रेसिपी जसं की मी म्हटलं मी पहिल्यांदाच करते, त्यामुळे सांगू नाही शकत किती दिवस टिकेल.
पण यात पाण्याचा आपण जराही वापर केला नाही आहे, त्यामुळे दोन तीन दिवस तरी आरामात टिकेल ही रेसिपी. पण बघूया, मी पुन्हा एकदा नवीन हा व्हिडिओ जेव्हा तयार करेल ना त्यावेळेस तुम्हाला संपूर्ण नीट व्यवस्थित डिटेल देईन किती दिवस टिकू शकते. मी आता स्टोअर करून ठेवते आणि बघते किती दिवस ही टिकेल. बघा चवीनुसार मी मीठ घालून घेतले आता आणि हे छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर ह्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक मिनटं वाफ काढून घ्यायची, म्हणजे मग ह्याला थोडंसं तेल सुटेल आणि कांद्याचा उग्रपणा आहे तो कमी होईल. असाही तो वाफवून घेतल्यामुळे पूर्णपणे कांद्याचा उग्रपणा निघून जातो. ही चटणी खाताना कळणारच नाही की ही कांद्याची आहे म्हणून, आणि ज्यांना तुम्ही द्याल ना ते कन्फ्यूज होतील नक्की कशाची केली असेल. यात फक्त कोथिंबीर दिसेल, बाकी काहीही समजणार नाही. तर बघा खाली लागू शकते, त्यामुळे गॅस एकदम बारीक ठेवायचा. माझाही बारीकच आहे आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं. मी डायरेक्ट एक मिनिटानंतर झाकण काढून पाहिले तर बघा मस्त अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, वरण भातासोबत, मसाले भातासोबत, ढोशांसोबत, इडलीसोबत, आप्पे वगैरे अप्पम अगदी कशासोबतही खाऊ शकता. खूप जास्त छान होते. आणि प्रवासामध्ये जर तुम्हाला लांब कुठे जायचे त्यावेळेस आपण कसले तरी डोसे करतो किंवा पराठे करतो, थालीपीठं करतो, त्यावेळेस नक्कीच तुम्ही ही तोंडी लावायला म्हणून नेऊ शकता. आणि अजून एक गोष्ट जी मला नंतर सुचली की यामध्ये ना तुम्ही उडदाची जर अखंड डाळ घातलीत ना तर तीसुद्धा खूप छान लागेल फोडणीमध्ये जर डाळ घातलीत तर. तर नेक्स्ट टाईम मी करताना अजून यामध्ये काही गोष्टी ॲड करेल आणि मग पुन्हा तुमच्यासोबत ही चटणी एकदा शेअर करेल. तर बघा मस्त अशी ही चटणी आपली तयार झाली आहे आणि बघूनच तोंडाला पाणी आलं आहे आत्तासुद्धा. नक्कीच तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि केल्यानंतर मला कळवा. उद्या भेटूया एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.